आणून देणे. धनंजयचा मर्डर केलाय का काय? सरपंचाचा केलाय तसा, कारण मी पण एक मराठा आहे. मराठ्याच्या मावळ्याचे असे मर्डर होत असतील तर करायचं काय? धनंजयला आणून द्या. पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन, धनंजयला आणून द्या. धनंजय सकाळपासून नाहीयेत, धनंजय गायब आहे. धनंजयला आणून द्या. धनंजय कुठे त्या टावरवर आंदोलन करणार होते, सकाळपासून धनंजय नाहीये.
त्यावेळेस
आज संक्रांतीचा सण आहे.
त्यानंतर ते गेले आणि त्यानंतर त्यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही. कुठं आहे नेमके हे समोर आले नाही. त्यामुळे ग्रामस्थ चिंतेत आहे, ग्रामस्थांमध्ये चिंता वाढलेली आहे. ग्रामस्थ हा संशय व्यक्त करतात, त्यांचं अपहरण झालं की काय? आता हा आक्रोश या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
धनंजय नाहीये, धनंजय
संताप आहे, महिला बघतोय आक्रोश करतायत.
सारखी हत्या केली धनंजयची, कारण हे माता माऊल्या सकाळपासून रडायला. मी सकाळी आले, धनंजय नाहीये. धनंजयचाही मर्डर केलं का काय? धनंजय इथं आंदोलन करणार होते. ह्या माऊल्यांना विचारा. आज संक्रांतीची भोगी आहे, उद्या
जे सरपंचासोबत घडले तेच.
देशमुख आता त्यांच्या मागणीवरती ठाम आहेत ते.
पुन्हा करायचं का? एक घालवला, पुन्हा हे बी घालवायचा का?
एवढं जपलेलं आहे त्यांनी.
सर पांघरून गेल्यासारखं झालंय. सर उघड्या पडले असं झालंय. सराला रखरखी सुटली, झोपा येत नाही. आज महिना दीड महिना व्हायला लागला, कवर थांबायचं?
तडपडून मारलं त्यांना, तसं आम्हाला बी त्यांना तडपडून मारायचे. अजिबात सुटका झाली नाही.
बाळ घेऊन काय आजी, काय मागणी आहे?
लेडीच्या हाताने करून
फाशी झाली पाहिजे. फाशी फाशी दिल्याशिवाय आम्हाला समाधान नाही. आम्हाला समाधानच होणार नाही फाशी दिल्याशिवाय त्याला. आमचा बाप होता तो, आम्हाला लय जपत होता गोरगरिबाला. हो, आम्हाला तेच आहे, फाशी पाहिजे. आमच्या देखत ती अशी लटकायला पाहिजे. हो.
नक्कीच बघू शकतो या ठिकाणी आक्रोश आहे.
आम्हाला बी मारून टाका. जसं आमच्या संतोष अण्णाला मारून टाकलं तसं आम्हाला बी मारून टाका ना. गावाला म्हणजे हेच करीत नाही, मागणीच मागत नाही ना. आरोपीला अटक करा, फाशी द्या. गावाला तुमचं समाधान होईल ना तुमच्या लोकांचं. हो, तोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन राहणार म्हणजे राहणार, मागा सरकणार नाही. काय नाही, न्याय भेटल्याशिवाय आम्ही मागा सरकणार नाही.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतो की गावकरी आहेत, मसाजोगचे महिला आहेत,
महिना होऊन गेले.
अनेक महिला ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी करण्यात येते. या काकी आहेत.
तर अनेक आंदोलन
चढलेले आहेत.
अनेक गावकरी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. हे मसाजोग गाव आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून हे आंदोलन करते. आंदोलन जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावकरी संतप्त झालेले आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हे
या ठिकाणी आपण बघतोय बांधवांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नक्की कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने हे सगळे गावकरी हे सगळी दृश्य पाहतो. वर नको जाऊ आपण.